धम्मपद दार्शनिक तात्विक विचारांचा समन्वय, भगवान बुद्धांची अमरवाणी. यमकवग्गो, धम्मपद क्रमांक 11 व 12. असारे सारमत्थिनो सारे चासारदस्सिनो ते सारं नाधिगच्छन्ति मिच्छा संकप्पगोचरा. असारमध्ये सारबुद्धी ठेवणारे आणि सारमध्ये असार पाहणारे अशा मिथ्या संकल्पात वावरणाऱ्या लोकांना सार मिळत नाही. सारंच सारतो अथवा असारंच असारतो ते सारं अधिगच्छन्ति सम्मा संकप्पगोचरा. सारातील सार व असारातील असार जाणून जे सम्यक चांगल्या संकल्पात वावरतात ते सार मिळवतात.